नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲडव्हान्स पेस्टिसाईडतर्फे आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत उर्धुळ या गावी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथे. आपल्यासोबत एक टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत आणि याच वर्षी आपण म्हणजे ॲडव्हान्स पेस्टिसाईडने एक काझू ड्रिप नावाचं जे उत्पादन तयार केलं आहे, त्याचा एक छानसा असा सुंदर अनुभव या शेतकऱ्यांना आलेला आहे. तर तो जो अनुभव आहे तो आपल्याला त्यांच्या तोंडून ऐकायचा आहे की त्यांना नेमकं त्याचे काय रिझल्ट मिळाले आणि कशा पद्धतीने आज हा प्लॉट आहे. तर नमस्कार दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा,
नमस्कार. भाऊसाहेब एकनाथ नवले.
तुमचा मोबाईल नंबर.
7972264122.
हां, धन्यवाद. नवले साहेब, तुम्ही हे जे ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं जे नवीन आलेलं काझू ड्रिप हे किती प्रमाणात वापरलं?
एकरी 2 लिटर.
एकरी 2 लिटर या प्रमाणात वापरलं. बरं, ड्रिपद्वारे तुम्ही ते वापरलं, त्याच्यानंतर त्यात अजून काय घेतलं तुम्ही?
त्याच्यात सीबॉन घेतलं.
त्याच्यात 1 लिटर सिबॉन घेतलं होतं. तर हे दोन्ही देऊन आज दिवस किती झाले साधारण?
त्याला करीब 12 ते 15 दिवस.
12 ते 15 दिवस झाले.
15 दिवस.
तर याचा तुम्हाला काय परिणाम जाणवला प्लॉटमध्ये पर्टिक्युलर?
प्लॉटमध्ये म्हणजे पाला कंप्लीट राहिला, फॉस्फरस अपटेक झाला आणि साईज खूप चांगली झाली. आणि त्यातली त्यात रिजेक्शन ही चीज नाही आमच्या इकडं.
रिजेक्शन म्हणजे रिजेक्ट.
गेल्या वर्षी निम्मा निम रिजेक्शन निघायचं आमचं.
अच्छा, मागच्या वर्षी निम्म्याला निम्म रिजेक्शन निघत होतं, या वर्षी रिजेक्शनचं अजिबात प्रमाण नाही.
मागच्या वर्षी निम्म्याला निम्मा, काहीच नाही, अजिबात नाही. म्हणजे 50 कॅरेट मागे 1 कॅरेट पण निघत नाही.
अगदी बरोबर. म्हणजे बघू शकता मित्रांनो, जे काझू ड्रिप आपण इनोव्हेट केलं की ते फॉस्फरसची उपलब्धता वाढवण्यासाठी केलं आणि ती फॉस्फरसची उपलब्धता पुरेपूर आणि योग्य प्रमाणात योग्य वेळेत त्या पिकाला उपलब्ध झाल्यामुळे त्याचे जे परिणाम आहेत ते तुमच्या पत्तीमध्ये, फुगवणीमध्ये आणि मेन म्हणजे वरच्या फळापर्यंत तुम्ही आता फुगवण बघू शकता प्लॉटची कशा पद्धतीने आहे. म्हणजे अतिशय सुंदर अशी फुगवण आहे, फळांची संख्या या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही बघू शकता पूर्णपणे एकदम चांगली फुगवण, एवढा मोठा फळांचा घोस, या सगळ्या गोष्टी यांना चांगल्या प्रकारे मिळाल्या. तर एकंदरीत तुम्ही जे औषध वापरलं काझू ड्रिप, तर याबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
नाही, काझू ड्रिप वापरणं खूप चांगलं आहे. फॉस्फरस अपटेक होतं, त्याच्यातून अन्नद्रव्य झाडाला भेटतं आणि वापरणं खूप चांगलं आहे. हे आम्ही पहिल्यांदा वापरलं या वर्षी, पहिल्यांदा वापरलंय.
पहिल्यांदा वापरलं, बरोबर, ते आलंच यावर्षी पहिल्यांदा.
हो,
म्हणजे बघा, काझू ड्रिप वापरल्यामुळे त्यांचा फॉस्फरस उपलब्ध होऊन बाकीचे अन्नद्रव्य सुद्धा पिकाला वेळेत उपलब्ध झाले. त्याचं कारण असं की काझू ड्रिपमध्ये ज्या काही ॲडिशनल गोष्टी आहेत तर त्यामुळं जे सूक्ष्म जीवाणू जे आहेत, जे आपल्या मुळांद्वारे पिकाला अन्नद्रव्य प्रोव्हाइड करण्याचं काम करतात, त्यांना देखील चालना मिळते आणि त्याचे परिणाम पिकामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने दिसून येतात. जसं की दादांना फुगवणीमध्ये मोठा परिणाम जाणवला. मागील वर्षी त्यांनाच मालामध्ये रिजेक्शन खूप फार मोठं होतं, ते रिजेक्शन यावर्षी त्यांना अजिबात जाणवलं नाही. म्हणजे तो रिजेक्शनचा फार मोठा तुमचा त्या फायदा झाला.
फायदा आहे तेवढा आमचा.
तर दादांनी जसा काझू ड्रिप वापरून अनुभव घेतला, तसंच आपणही काझू ड्रिप वापरून आपल्या पिकामध्ये अनुभव घ्यावा. कारण फॉस्फरस आणि पोटॅश जर पिकामध्ये चांगल्या पद्धतीने असेल तर फार मोठी न्यूट्रिशनची उपलब्धता असो किंवा खराब वातावरणामध्ये पानांची टिकवण क्षमता असो, तर या सगळ्या गोष्टी फॉस्फरसवर डिपेंड असतात. तर आपणही काझू ड्रिप वापरून आपल्या पिकांमध्ये स्वतः अनुभव घ्यावा. धन्यवाद.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू.